बातमी Nilesh Lanke यांच्या संदर्भात सुजय विखेंनी दिलेलं आव्हान Nilesh Lanke यांनी स्वीकारत संसदेमध्ये सदस्यत्वाची शपथ इंग्रजीमध्ये घेतली. त्यामुळे संसदेमध्ये शाबासकीचा सूर उमटलेला पाहायला मिळाला. पाहूयात.
पन्नास वर्ष या जिल्ह्याच्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं, सलग पन्नास वर्ष. एखादं कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण पन्नास वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाही.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
चांगली गोष्ट ना. मी सगळं सांगितलं, इंग्रजी काय तिथं मराठीत सुद्धा बोलता येतं, कोणत्याही भाषेत बोलता येतं, तिथं भाषांतर केलं जातं. त्यामुळं एखादी व्यक्ती जनमानसात काम करणारी देश पातळीवर जर संसदेमध्ये जात असेल, तिच्या भाषेवरून प्रश्न उपस्थित करणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही आणि त्याला उत्तर निलेशनी दिलं याचा आम्हाला आनंद आहे.